नमस्कार मित्रांनो, आमच्या गावाकडील अशी दिवाळी आपण पाहू शकता. पुढे जाळ केलेले असते, त्याच्यावरून गायी उडवल्या जातात. हा ढोलवादक आहे, हा ढोल वाजवत असतो. ढोल वाजवून लोकांना जमवत असतो आणि गायी जेव्हा उडतात तेव्हा जोरजोराने ढोल वाजवत असतो. त्या ढोलाच्या तालावर सगळे आनंदित, मुलं, गुरं सगळे आनंदित असतात. आपण पाहू शकता, अशा प्रकारे जनावराला सजवले जाते आणि ते सजवून जी जाळ पेटवलेली आहे त्या जाळेवरून त्या गुरांना उडवलं जाते. दिवाळी, त्यालाच दिवाळी म्हणतात. प्रत्येकाने आपापली जनावरं आहेत ते वेगवेगळ्या पद्धतीने सजवलेले असतात. कोणी फुले तर कोणी फुगे त्यांच्या शिंगाला. हे बघा, अशा प्रकारे कोणी कलरमध्ये त्यांना रंगवलेले आहे जनावराला. आपण बघू शकता, जनावरांमध्ये बकरा, गुरं, म्हशी, जे आपल्या घरात जे जनावरं असतील ते जनावरं आपण घेऊन यायचे असतात आणि असे या जाळ्यातून उडवायची. हीच तर खरी मजा असते दिवाळीला गावाकडे. गावातील सर्व लोक जमलेले असतात आजूबाजूला, ही गंमत बघत असतात. तिथून गावातून प्रत्येकाने आपापली जनावरं घेऊन यायची असतात आणि अशी सगळी लहान मुले वगैरे सगळी साईडला जनावरांची गंमत बघत असतात आणि आपला आनंद घेत असतात. बघू शकता आपण, असे एकदम सर्व पळत आणायची जनावरं आणि त्यांना त्या जाळावरून उडवायची. लहान मुले आपले फटाकडे वाजवतात, बाकीचे आपल्या नादातच असतात. इकडे ढोलवादक आपला ढोल वाजवत असतो. अशा प्रकारे आनंदात दिवाळी साजरी केली जाते.
गवारी अरे होईल.
हीच तर खरी मजा असते गावाकडे दिवाळीला. चला, धन्यवाद.